नमस्कार मंडळी, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय खमंग असा बेत केलेला आहे, तो म्हणजे भरलेल्या दोडक्याची भाजी आणि jwarichi bhakri. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तिथे सगळ्यात अगोदर मी कोवळा दोडका घेतलेला आहे. त्याच्या सगळ्या शिरा ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे, तर तुम्ही अंदाजे लहान मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. त्यानंतर त्याच्या आतला जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आतला भाग काढून घेतल्यानंतर आपल्याला तो ज्यावेळेला आपण भाजी बनवणार आहोत त्यावेळेला आपण पुन्हा त्याच्यामध्ये टाकू शकतो किंवा तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आता हा कोवळा असल्यामुळे आपण हा पुन्हा टाकू शकतो भाजीमध्ये. आता इथे सारणाची तयारी करूया. तिथे मी सगळ्यात अगोदर शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत, तर त्यामध्ये नंतर मी सुकं खोबरं थोडंसं भाजून घेते. त्यानंतर थोडेसे सफेद तीळ आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचे आहेत, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडंसं जिरं टाकून आपल्याला हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे सारण. आता हे सगळं सारण आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी काही सुके मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये हळद, लाल तिखट, धणे पावडर, मीठ आणि थोडासा कांदा लसूण मसाला मी यामध्ये घेतलेला आहे. आता हे सगळं सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये अजून ॲडिशनल मसालेसुद्धा ॲड करू शकता. आता हे सगळे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सगळं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता हे सर्व सारण आपल्याला ह्या कट करून घेतलेल्या दोडक्याच्या तुकड्यांमध्ये आपल्याला भरायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी तुकडे जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही, साधारण मीडियम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्यापेक्षा छोटेसुद्धा करून घेऊ शकता. आणि जर कोवळा दोडका असेल तर अगदी एका वाफेमध्येच हा शिजून तयार होतो. तर अशा प्रकारे सगळं सारण मी यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता पॅन छान तापल्यानंतर त्यामध्ये थोडासा मी कांदा लसूण मसाला फ्राय करून घेते. त्यानंतर त्यामध्ये हा जो bharlela dodka आहे तो सगळा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, सोडायचा आहे आणि हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं यामध्ये पाणी टाकून आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढून झाल्यानंतर मग त्यामध्ये मी सगळं जे उरलेलं सारण जे आहे आपलं ते सुद्धा मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी एका वाफेमध्येच आपली ही भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. अतिशय खमंग आणि स्वादिष्ट अशी ही भरलेल्या दोडक्याची भाजी बनते. तर तुम्ही ह्या पद्धतीने भरलेल्या दोडक्याची भाजी नक्की बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते. त्यानंतर लगेचच आपण इथे आता भाकरी करून घेऊया. तिथे मी jwarichi bhakri करते, तुम्ही तांदळाची, नाचणीची कसलीही भाकरी यासोबत खाऊ शकता किंवा चपातीसुद्धा खाऊ शकता. आता आपण लगेचच भाकरी करून घेऊयात.
अतिशय खमंग अशी ही भाजी आपली दोडक्याची तयार होते. जर कोणाला दोडका आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने bharlela dodka नक्की बनवा. तुम्ही एक चपातीच्या ऐवजी दोन चपाती किंवा एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्की खाल. इतकी स्वादिष्ट आणि इतकी झटपट बनणारी अशी ही भाजी आहे. आता इथे आपली भाकरीसुद्धा करून तयार झालेली आहे. आता लगेचच भाकरी आपण भाजून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली भाकरीसुद्धा टम्म फुगून तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा हा बेत नक्की करा. दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हा खमंग असा भरलेल्या दोडक्याची भाजी आणि jwarichi bhakri असा बेत नक्की करा. जर आजचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी foodie sangita या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अजून अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.